Washim जिल्ह्यात शेतकऱ्यांवरील अन्यायाविरोधात संतापाचा उद्रेक पाहायला मिळतोय. फळबाग अनुदानाचे पैसे का मिळाले नाहीत याची विचारणा करणाऱ्या मौजे गोगरी येथील शेतकरी ऋषिकेश पवार यांना तालुका कृषी अधिकारी कांबळे यांनी बुटाने मारहाण केल्याचा आरोप आहे. हा प्रकार वाशिम जिल्ह्यात घडल्याने शेतकरी संघटनांमध्ये तीव्र संताप उसळला असून आज गोरेगाव येथे क्रांतिकारी शेतकरी संघटनेने महाराष्ट्राचे कृषिमंत्री तथा वाशिमचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून जाहीर निषेध केला आहे. यावेळी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष गजानन कावरखे, जिल्हाध्यक्ष नामदेव पतंगे, प्रवीण मते, वाशिम जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे, युवा जिल्हाध्यक्ष सतीश इढोळे, सखाराम भाकरे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली हा अन्याय कदापि सहन केला जाणार नाही असा इशारा देण्यात आला. क्रांतिकारी शेतकरी संघटनेने स्पष्ट शब्दात सांगितले आहे की सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जर शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही आणि संबंधित अधिकाऱ्याची बडतर्फी झाली नाही तर पालकमंत्र्यांना घेराव घालण्यात येईल, त्यांच्या तोंडाला काळे फासले जाईल आणि प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करू दिले जाणार नाही. वाशिममध्ये शेतकरी न्यायासाठी आता संघर्ष अधिक तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.
तयार नाहीत, त्या अधिकाऱ्याला बडतर्फ करायला तयार नाहीत. ज्या शेतकऱ्याचं अन्न हे पूर्ण देश खातो, त्या शेतकऱ्याला जर कोणी मारत राहत असेल तर ते क्रांतिकारी शेतकरी संघटना कदापि सहन करणार नाही. म्हणून या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याचा या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळा जाळून आम्ही जाहीर निषेध करतो आणि सांगतोय, येणाऱ्या सव्वीस तारखेपर्यंत जर या कृषी मंत्र्यानं आणि वाशिमच्या पालकमंत्र्यानं संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ जर केलं नाही तर या पालकमंत्र्याला वाशिम मध्ये येऊन सव्वीस जानेवारीचा झेंडा फडकवण्याचा नैतिक अधिकार नाही. त्याला आम्ही घेराव घेऊ आणि त्याला शेतकऱ्याला मारहाण केल्याचा जबाब विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या त्या अधिकाऱ्याला बडतर्फ शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या त्या अधिकाऱ्याला बडतर्फ.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा अरे दत्ता भरण्याचा करायचं का?
विजय असो. विजय असो.